आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात. आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन. राज्यामध्ये सामाजिक बांधिलकी जपणारे, समाजाच्या हितासाठी तसंच समाज प्रबोधन करणारे महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून कर्जत पोलीस स्टेशन यांना शंभर बॅरिकेड्सचं वाटप करण्यात आलंय. हा कार्यक्रम प्रतिष्ठानच्या माध्यमातून दहिवलीमध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे या कार्यक्रमाला श्री सदस्य आणि कर्जतकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच पोलिसांसाठी बॅरिकेड्स हे खूप महत्त्वाचे ठरत असतात. सुरक्षेच्या दृष्टीनं हे बॅरिकेड्स अनेक ठिकाणी लावले जातात. त्यामुळे सामाजिक बांधिलकी जपत प्रतिष्ठानच्या माध्यमातून पोलीस स्टेशन कर्जत यांना शंभर बॅरिकेड्स उपलब्ध करून देण्यात आले आहेत.
अ, सर्वप्रथम मला कार्यक्रमाच्या स्थळाबद्दल बोलायचं आहे. परवा बापू आणि आम्ही बसलो त्यावेळेस आमचं जे कार्यक्रमाचं स्थळ जे ठरलं होतं ते रॉयल गार्डन या ठिकाणी आपण एक अ, हा बॅरिकेडिंग जे आहे ते अ, हस्तांतरणाचा कार्यक्रम आय- करूया असं ठरलेलं, परंतु काही अडचणीमुळं हा कार्यक्रम आपल्याला इथं घ्यावा लागला. परंतु योगायोग असा आहे की परमात्मा पांडुरंगाच्या साक्षीनं आपण ते देत आहे, आम्ही लोकांना ते करतोय. आणि कुठल्याही गोष्टीला एखादं अधिष्ठान पाहिजे असतं, ते अधिष्ठान आपल्याला पांडुरंगाच्या कृपेनं मिळालं या ठिकाणी. आणि निश्चितपणे आम्ही तुम्ही सर्वांच्या सहकार्याने, प्रशासनाच्या आणि नागरिकांच्या सहकार्याने निश्चितपणे कर्जत शहराची जी वाहतूक समस्या आहे ते सोडवण्यासाठी आपल्याला पांडुरंग आशीर्वाद देईल आणि त्यांनी आपल्याला सर्वांना आशीर्वाद द्यावा अशी मी पुन्हा एकदा परमात्मा पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी येण्यापूर्वी मी पहिलं व्यासपीठावर उपस्थित आपल्या कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री चव्हाण साहेब, माझे सहकारी A P I Varote, A P I Latpate madam आणि ज्यांच्या सहकार्याने आणि दानशूरपणामुळे हा कार्यक्रम आज आपण इथं उपस्थित राहून अनुभवत आहोत, असे पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब तथा दत्तात्रय नारायण धर्माधिकारी प्रतिष्ठानचे सर्व भाविक. खरं तर मला पोलीस स्टेशनचा चार्ज घेऊन जवळजवळ एक पंधरा वीस दिवस झालेले आहेत. पंधरा वीस दिवसामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की कर्जतमध्ये जर पाहिलं तर सर्वात मोठ्या प्रमाणात फार्म हाऊसेसची निर्मिती झालेली आहे आणि शनिवार रविवार मुंबई, पुणे या भागातील पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात.
लास्ट वीक म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये एक तहसीलदार कार्यालयामध्ये एक वाहतूक समस्येसंदर्भात मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये सर्व प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते आणि सर्वांनी मिळून ही समस्या सोडवण्यासाठी म्हणजे एकदम आळस झिटकारून या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न चालू केले होते. मी येण्यापूर्वी कर्जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सुरेंद्र गरड साहेब यांनी या वाहतूक समस्येचा विचार करून वाहतूक समस्या सोडवण्यासाठी जे आवश्यक ते बॅरिकेड्स जे आवश्यक होते ते मिळण्यासंदर्भात आपल्या प्रतिष्ठानला विनंती केली होती. त्या विनंतीला मान देऊन आपल्या प्रतिष्ठानमार्फत कर्जत शहरातील जी वाहतूक समस्या आहे ती सोडवण्यासाठी शंभर बॅरिकेड्स आज आपण या ठिकाणी आम्हाला म्हणजे प्रशासनाला देत आहात. खरं तर अध्यात्मासोबत समाजसेवेची आवड असलेला हा समुदाय, आपला सर्वांचा समुदाय म्हणजे बापूंनी मगाशी आपल्या प्रस्तावनेमध्ये सांगितल्याप्रमाणे जे जे कार्य आतापर्यंत केलेलं आहे प्रतिष्ठानच्या वतीनं ते ते खूपच अतुलनीय आणि महनीय आहे.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.